दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये लोकसभेची सर्वत्र रणधुमाळी सुरू आहे. Nashik लोकसभेमध्ये यंदा वेगळाच चुरस पाहायला मिळतोय. त्यातच Nashik लोकसभा मतदारसंघातून महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज हे आपली कम्प्युटर निशाणी घेऊन लोकसभेच्या मैदानात आहे. याच पार्श्वभूमीवर त्यांनी जोरदार प्रचार केलाय. यावेळी त्यांनी भगूर येथील रेणुका देवी मातेचे दर्शन घेऊन स्वातंत्र्यवीर सावरकर यांना वंदना करून महंत सिद्धेश्वरानंद महाराज यांनी हजारो भक्तांच्या उपस्थितीत रॅली काढली आहे. रोजगार, आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, शेतकरी बांधवांसाठी वीज पुरवठा, तीर्थक्षेत्रांचा विकास, गरीब आणि आदिवासी समाजाला कुपोषण मुक्त करण्याचा ध्यास, भ्रष्टाचार मुक्त कारभार, रेल्वे मार्गासाठी विशेष प्रयत्न, नवीन उद्योगांना लागणाऱ्या ऑनलाईन परवानग्या एक तासात मिळणार, रस्त्याचे काँक्रिटीकरण, पर्यटन स्थळांचा विकास आणि रोजगार निर्मिती अशा अनेक विकासाचा अभ्यासपूर्ण वचननामा महंत सिद्धेश्वरानंद महाराज यांनी यावेळी दिलाय.
नक्कीच मला आपल्याला सांगावंसं वाटतं की आपण खूप छान प्रश्न विचारला, कारण तो प्रश्न जो आहे नाशिकच्या हितार्थ आहे. कारण आपण सध्याची परिस्थिती बघतोय, कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेला आहे. त्या कायदा सुव्यवस्था कोणी बोलायला तयार नाही किंवा आपण म्हणू की कायदा सुव्यवस्था न बोलण्याचं कारण का असेल, कारण की त्यांचेच हात त्याच्यामध्ये असतील म्हणून ते बोलत नसतील. कारण आपला नाशिकचा इतिहास बघितला, आपली देवभूमी कुंभभूमी म्हणून ओळख आहे आणि त्या नाशिकला आता सध्या वेगळ्या दिशेला नेण्याचं काम प्रत्येक जे काय आपण म्हणतो ना धनशक्ती असेल किंवा विघटक शक्ती असेल त्यांच्या माध्यमातून नाशिकला एक वेगळ्या दिशेला घेऊन जाण्याचं काम करत आहे. कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेला आहे. आपण म्हणतो की आता जसं तुम्ही मला विचारलं की अंमली पदार्थांचं, तर नक्कीच आमच्या अजेंड्यामध्ये ते आहे की अंमली पदार्थ म्हणजे आपण म्हणतोय की सध्या नाशिकला MD ड्रगचं कॅपिटल म्हणून ओळख झालेली आहे, तर ती नक्की ओळख धुवून काढण्यासाठी आम्ही पुढे येत आहोत. आणि आपल्याला माहिती असेल की ही ओळख कोण धुवू शकते, तर त्यामध्ये ज्याचा कोणाचाही संबंध नाही किंवा निस्वार्थ चेहरा असेल आणि समाजातल्या सर्वांगीण घटकासाठी काम करणारा चेहरा असेल तोच हे करू शकतोय. तर नक्कीच आमच्या माध्यमातून ते होणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे, देवभूमी असताना तरुण तरुणींच्या शाळा असेल, महाविद्यालय असेल, तिथे सर्रासपणे ड्रग्जची विक्री होते आणि आज जे काही तरुण तरुणी आहे आज हे व्यसनाच्या आहारी जाऊन त्यांचं जीवन हे बर्बाद होत आहे. तर नक्कीच आपल्याला त्यासाठी प्रयत्न करता येईल.
एकीकडे तरुणाई नशेच्या आहारी जात आहे, त्यात Nashik हे ड्रग्जचे ठिकाण म्हणून ओळखलं जात आहे. हे सर्व बंद होणे महत्त्वाचे आहे. लोकसभेत जाण्याची संधी मिळाली तर यात नक्कीच सुधारणा होईल असा विश्वास देखील यावेळी महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी दिलाय. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.